नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. ही योजना आहे महाराष्ट्रातल्या ऊसतोड कामगारांसाठी.
हो, अगदी.
आपल्याकडे ना 10 ऑक्टोबर 2024चा एक शासन निर्णय आहे, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळ सानुग्रह अनुदान योजना.
बरोबर.
याबद्दल आज आपण सविस्तर बोलूया.
म्हणजे नेमकं काय आहे यात?
नक्कीच. आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रात हा ऊसतोड कामगारांचा प्रश्न किती मोठा आहे. म्हणजे साधारण 8 ते 10 लाख लोक.
हो हो, खूप मोठी संख्या आहे ही.
आणि बहुतेक सगळे मराठवाड्यातून, म्हणजे बीड, नगर, जळगाव या भागातून येतात आणि मग हंगामभर राज्यभर फिरतात.
बरोबर.
आणि हे काम करताना धोकाही खूप असतो, नाही का?
हो तर, प्रचंड धोकादायक काम आहे हे. म्हणजे ऊस तोडणी, मग त्याची वाहतूक, यात अपघात होतात, कधी साप चावतो, कधी विजेचा शॉक लागतो, अगदी नैसर्गिक आपत्ती पण येते.
आणि मग यात दुर्दैवानं मृत्यू किंवा अपंगत्व येतं.
हो, आणि मग कुटुंबावर फार मोठं संकट कोसळतं, सगळा आधारच जातो त्यांचा. तर काय आहे ना, याच पार्श्वभूमीवर ही सानुग्रह अनुदान योजना सरकारने आणली आहे.
अच्छा.
आधी अपघात विमा योजनेचा विचार होता म्हणे, पण आता थेट अनुदान म्हणजे मदत देण्याचा निर्णय झालाय.
बरं, मग याचा लाभ कोणाकोणाला मिळतो? फक्त कामगारांनाच?
नाही नाही, म्हणजे अर्थात महाराष्ट्राचे रहिवासी असलेले ऊसतोड कामगार तर आहेतच, पण त्याचबरोबर जे ऊस वाहतूक करतात ते कामगार, मुकादम या सगळ्यांचा समावेश आहे.
अच्छा.
एवढंच नाही तर समजा अपघाताने त्यांच्या झोपडीचं नुकसान झालं किंवा बैलजोडी गेली तर त्यालाही मदत मिळते.
हो. अरे वा, हे महत्वाचं आहे. मग मदतीचे आकडे काय आहेत? म्हणजे वेगवेगळ्या परिस्थितीत किती मदत मिळते?
हो, ते महत्वाचं आहे. बघा, सगळ्यात मोठं म्हणजे दुर्दैवाने अपघातात मृत्यू झाला तर 5 लाख रुपये.
5 लाख ही मोठी मदत आहे.
हो, आणि अपघातामुळे कायमचं अपंगत्व आलं, म्हणजे दोन्ही हात दोन्ही पाय असं काही गेलं तर 2.5 लाख रुपये.
बरं.
अपघात झाला आणि दवाखान्याचा खर्च आला तर त्यासाठी 50,000 रुपयांपर्यंत मदत आहे.
वैद्यकीय खर्चासाठी 50,000, ठीक आहे. आणि झोपडीचं म्हणालात मगाशी?
हो, समजा आगीमुळे झोपडी जाळाली, त्यातलं सामान गेलं तर 10,000 रुपये मिळतात.
10,000 थोडे कमी नाही वाटत? ऐन हंगामात निवारा जाणं म्हणजे.
हो, खरंय, पण काहीतरी मदत आहे हे महत्वाचं. आणि बैलजोडीसाठी पण आहे. म्हणजे लहान बैलजोडी असेल आणि तिचा अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व आलं तर 75,000 आणि मोठी बैलजोडी असेल तर 1 लाख रुपये.
अच्छा, म्हणजे जनावरांचा पण विचार केलाय.
हो.
ही योजना कधी लागू असते? म्हणजे वर्षभर कधीही अपघात झाला तरी?
नाही, तसं नाही. ही योजना फक्त ऊस गाळप हंगाम जो असतो त्या कालावधीसाठीच लागू आहे.
अच्छा, फक्त हंगामापुरती.
हो, त्या काळात कधीही अपघात झाला तर लाभ मिळेल. पण ह्यात एक अट आहे हां.
काय अट आहे?
अट अशी आहे की समजा अपघात झाला आणि त्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला शासनाच्या दुसऱ्या कुठल्या विभागाकडून अपघातग्रस्तांसाठीची मदत मिळाली असेल तर मग या योजनेचा लाभ मिळणार नाही.
हम्म हम्म.
म्हणजे डबल फायदा नको म्हणून.
बरोबर, एकाच अपघातासाठी दोन योजनांमधून मदत नाही मिळणार.
अगदी बरोबर.
आणि यात कोणत्या प्रकारचे अपघात येतात? म्हणजे रस्ते अपघात, रेल्वे अपघात वगैरे?
हो, ते तर आहेतच. रस्ता अपघात, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, विषबाधा झाली तर, विजेचा धक्का लागणं, वीज अंगावर पडणं, उंचावरून पडून अपघात होणं.
सर्पदंश आणि प्राणी हल्ला हे पण आहे.
हो, सर्पदंश, जंगली प्राण्यांनी हल्ला केला तर, अगदी बाळंतपणात मृत्यू झाला तरी किंवा दंगलीत अपघात झाला तरी.
बापरे, म्हणजे बऱ्याच गोष्टी कव्हर केल्या आहेत.
हो, इतरही अपघातांचा समावेश आहे, पण काही गोष्टी वगळल्या आहेत अर्थातच.
कोणत्या गोष्टी वगळल्या आहेत?
म्हणजे बघा, नैसर्गिक मृत्यू यात येत नाही किंवा समजा कोणी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि त्यात अपघात झाला तर नाही मिळणार मदत. गुन्हा करताना अपघात झाला किंवा अंमली पदार्थांच्या नशेत अपघात झाला किंवा मग युद्ध, लष्करी कारवाई वगैरे गोष्टी यात येत नाहीत.
समजलं. आता समजा दुर्दैवाने अपघात झाला तर ही मदत मिळवायची कशी? काय कागदपत्र लागतात? प्रक्रिया कशी आहे? किचकट आहे का?
नाही, प्रक्रिया शक्यतो सोपी ठेवली आहे. काही महत्वाची कागदपत्र लागतात, जसे की ग्रामसेवकाने दिलेलं ओळखपत्र की हा ऊसतोड कामगार आहे म्हणून.
ओके.
मग अपघातानुसार पुरावे, म्हणजे मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा दाखला, वारस नोंद, अपंगत्व आलं असेल तर डॉक्टरांचं प्रमाणपत्र, वयाचा पुरावा लागतो आणि अपघाताचं स्वरूप काय होतं त्यानुसार पोलीस FIR किंवा पंचनामा लागतो.
बरं. आणि हे सगळं कुठे जमा करायचं?
हे सगळं 30 दिवसांच्या आत, म्हणजे अपघात झाल्यापासून 30 दिवसात संबंधित जिल्ह्याचे जे समाज कल्याण सहाय्य आयुक्त आहेत त्यांच्या कार्यालयात अर्ज सादर करायचा असतो.
30 दिवसांच्या आत. ही मुदत महत्वाची आहे.
हो. त्यानंतर काय होतं की आधी प्राथमिक माहिती घेतली जाते, चौकशी होते, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती असते. ती समिती आलेल्या प्रस्तावाला मंजुरी देते.
अच्छा, कलेक्टर लेव्हलला मंजुरी मिळते.
हो. आणि एकदा समितीने मंजुरी दिली की मग जे गोपीनाथ मुंडे महामंडळ आहे पुण्यातलं, ते महामंडळ थेट वारसांच्या किंवा अपघातग्रस्तांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम जमा करतं.
म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर.
हे चांगलं आहे, मधले अडथळे कमी होतील.
बरोबर. या योजनेसाठी जो पैसा लागतो तो कुठून येतो? सरकार देतं का?
नाही, यासाठी एक वेगळी पद्धत आहे. जे साखर कारखाने आहेत ना, ते प्रत्येक टन ऊस गाळपामागे 10 रुपये याप्रमाणे रक्कम गोळा करून महामंडळाला देतात.
हा. अच्छा, म्हणजे कारखान्यांकडून निधी येतो.
हो, त्या निधीतूनच ही योजना चालवली जाते. आणि वारसादारांमध्ये पण क्रम ठरवलेला आहे, म्हणजे कोणाला प्राधान्य द्यायचं.
तो कसा आहे क्रम?
पहिली प्राधान्यता पत्नी किंवा पतीला, मग अविवाहित मुलगी, मग आई, मग मुलगा, वडील, असा तो क्रम आहे. म्हणजे मदत योग्य व्यक्तीपर्यंत पोचावी.
ठीक आहे.
आणि या सगळ्यावर लक्ष ठेवायला, म्हणजे योजना नीट चालली आहे की नाही हे बघायला काही यंत्रणा आहे का?
हो, आहे ना. जिल्हा स्तरावर आणि विभागीय स्तरावरही समित्या नेमलेल्या आहेत देखरेखीसाठी. आणि योजनेच्या अंमलबजावणीची मुख्य जबाबदारी ही पुण्यात जे गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांची आहे.
बर, म्हणजे एकंदरीत ही योजना ऊसतोड कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी एका मोठ्या संकटाच्या वेळी, म्हणजे अपघातासारख्या वेळी एक महत्वाचं आर्थिक कवच देते असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
मृत्यू, अपंगत्व, दवाखान्याचा खर्च इतकंच नाही तर झोपडी आणि बैलजोडीचं नुकसान झालं तरी मदत मिळते.
हो, निश्चितच हे एक स्वागतार्ह आणि गरजेचं पाऊल आहे, यात शंका नाही. पण तरीही एक विचार मनात येतोच.
काय?
की ही आर्थिक मदत जी आहे ती तात्पुरता दिलासा नक्कीच देईल, ते गरजेचं पण आहे. पण जे मूळ प्रश्न आहेत, या कामगारांचं दरवर्षी होणारं स्थलांतर, त्यांची कामाच्या ठिकाणी असलेली एकंदर असुरक्षितता, त्यांचे साखर कारखान्यांशी असलेले संबंध, या खोलवरच्या मुद्द्यांवर या योजनेचा कितपत आणि कसा परिणाम होईल, की ही फक्त एक वरवरची मलमपट्टी ठरेल?
बरोबर आहे. हा एक महत्वाचा मुद्दा आहे पुढील विचारमंथनासाठी.
हो, त्यावरही विचार व्हायला हवा.